अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हा चविष्ट कांद्याचा पराठा कसा केला हे माहिती करायचं असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी एका बोलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं, त्यामध्ये थोडं मीठ, थोडं तेल आणि एक सव्वा चमच दही घातलेलं आणि हे मिश्रण छानपैकी एकजीव केलं. आणि मग ह्या मिश्रणामध्ये हळूहळू पाणी घालत याचा छान मी गोळा तयार करून घेतला. एकदम भस्कन पाणी नाही घालायचं बरं का, हळूहळू शांततेत पाणी टाकायचं आणि छान गोळा तयार करून घ्यायचा. बघू शकता आपला गोळा छान तयार झालेला आहे. एक वेळ गोळा तयार झाला की ह्याला रेस्ट करायला दहा ते पंधरा मिनिट ठेवून द्यायचं. तोपर्यंत करायची मसाल्याची तयारी. मसाल्याला लागणारी सामग्री म्हणजे कसुरी मेथी, कलोंजी, ओवा, मीठ, चाट मसाला, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, हळद, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसण पेस्ट आणि हा बारीक केलेला पोहा आणि कांदा. सर्वप्रथम मी एक बोलमध्ये कांदा घेतला, त्यामध्ये मीठ घालून सगळ्या पाकळ्या वेगळ्या वेगळ्या केल्या कांद्याच्या, तुम्ही बघू शकता. मग यामध्ये पोह्याची पोह्याचं पीठ घातलेलं. ह्याने काय होते, कांद्यातलं सगळं पाणी ॲब्झॉर्ब होऊन जाते बरं का. मग आपण जो जो मसाला घेतलेला तो मी सगळा यामध्ये टाकला. ढोबळी मिरची, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, ओवा, चाट मसाला, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड आणि थोडंसं तेल घालून हे मिश्रण छानपैकी मी एकजीव केलं. आता काय झालं ना, मी ह्या मिश्रणामध्ये ना ते आलं लसणची पेस्ट पण घातलेली बरं का, पण व्हिडिओमध्ये शूट करायचं राहिलेलं, तर तुम्ही आलं लसणची पेस्ट घालायला विसरू नका बरं का. थोडीशी कसुरी मेथी घातली आणि छान याची अशी मिक्स मिक्सचरची अशी मॉलिश केलेली आणि जोपर्यंत आपल्या हाताने असा गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत मिक्स करत राहायचं. आता बघू शकता ह्या मिश्रणाचा छान असा गोळा हातामध्ये तयार होत आहे, म्हणजे आपलं मिश्रण हे रेडी आहे पराठे करण्यासाठी. आता त्या उंड्यातला मी एक छोटासा गोळा घेतला आणि अशी चपाती लाटून घेतली आणि आपला जो मसाला होता त्याचा गोळा ठेवून छानपैकी असा पराठा मी तयार लाटून घेतलेला. तुम्ही एक वेळा ना हा पराठा अवश्य ट्राय करून बघा बरं का. तुमच्या घरी लहान मुलं असतील ना तर त्यांच्या लंच बॉक्ससाठी किंवा ब्रेकफास्टसाठी फार छान ऑप्शन आहे बरं का. मुलांना आलू पराठा किती जास्त आवडते बरं का आपल्या घरात. हा कांदा पराठा पण त्यातलाच प्रकार आहे, म्हणजे तेवढाच आवडणार मुलांना जर का आपण व्यवस्थित केला तर. बघू शकता छान मी थोडंसं हे कलोंजी आणि कोथिंबीर घालून छान ह्याला लाटून घेतलेलं.
असे खूप वेगळे वेगळे प्रकारचे पराठे निघत राहतात, पण त्याची सामग्री आपल्या घरी कधी असते कधी नसते. पण आता हा कांदा तर आपल्या सगळ्यांच्याच घरी असतो, मग कांद्याचा त्यातल्या त्यात हा एक छान एक ऑप्शन आपण बनवू शकतो एकदम घाई असली की. छान बघू शकता मी लाटून घेतला आहे. मग तवा गरम करायला ठेवला होता, छान असा लाटून झालाय. मग तव्यावर थोडंसं तेल घातलं आणि हा छानपैकी मी शेकून घेतलेला, बघू शकता. आता मी हा शेकायला ठेवला आहे. एका बाजूनी जसा भाजून झाले म्हणजे शेकून झालेला मी बाजू पलटून घेतली आणि दुसऱ्या बाजूनी शेकून घेतलेला. ह्याची एक दुसरी पद्धत पण आहे बरं का करायची, म्हणजे लाटायची, ते पण मी तुम्हाला सांगत आहे. पण ॲक्च्युली ना मी एक माझा पर्सनल रिव्ह्यू पण शेअर करणार आहे थोड्याच वेळात तुम्हाला. आधी तुम्ही पद्धत बघून घ्या. आधी मी हे चपाती लाटून घेतली, त्यावर तो मसाला चांगला स्प्रेड केला, एका साईडला थोडासा कट केला आणि ह्याचा मस्त असा ते आपली मध्ये फ्रँकी viral नव्हती झाली का खूप मध्येच काहीतरी, त्या प्रकारे बनवला मी हा. अशी बनवला, असा घेतला बांधून आणि छान असा लाटून घेतला. तर मी आमच्या घरी हा नेहमीच कांदा पराठा करायची बरं का. तर आमच्या घरच्यांनी म्हटलं की जसं आधीच्या पद्धतीने केलेला तोच फार चांगला लागतो, हा एवढा काही आवडला नाही घरात, पण ठीक आहे, अशी एक पद्धत पण आहे लाटायची, तुम्ही करून बघा. पण फर्स्टवाली जी पद्धत होती ना त्या पद्धतीनेच आमच्या घरात सगळ्यांना आवडलेला. बघू शकता आपला कांदा पराठा रेडी आहे. बघू शकता किती छान आणि खमंग दिसत आहे. सोबत मी ह्याच्या सर्व केलं खटाई, थोडंसं दही आणि आपलं घरचं लोणचं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.